झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा.
युवा स्तंभ न्यूज नेटवर्कतर्फे जनहितार्थ जारी.
बेपत्ता झालेल्या बालिकेचा मृतदेह तिच्याच घरात सापडला. नवी मुंबईत काळजाचा थरकाप उडवणारी घटना समोर आली. देवीचा पाडा गावात राहणारी 2 वर्षांची बालिका मंगळवारी दुपारपासून बेपत्ता होती. बुधवारी रात्री घरातील पोटमाळ्यावरून दुर्गंधी येत असल्याने शोध घेतल्यावर एका पेटीमध्ये बेपत्ता बालिकेचा मृतदेह सापडला. तळोजा औद्योगिक वसाहतीला खेटून असणाऱ्या देवीचा पाडा गावात राहणारी 2 वर्षांची बालिका मंगळवारी दुपारपासून बेपत्ता होती. तिच्या पालकांनी यासंदर्भातील तक्रार तळोजा पोलीस ठाण्यात नोंदवली होती. बुधवारी रात्री घरातील पोटमाळ्यावरून दुर्गंधी येत असल्याने शोध घेतल्यावर एका पेटीमध्ये बेपत्ता बालिकेचा मृतदेह सापडला. यामुळे देवीचा पाडा गावामध्ये एकच खळबळ माजली आहे. अद्याप बालिकेच्या मृत्यूचे कारण स्पष्ट झाले नाही. देवीचा पाडा येथील विनायक मेडिकल जवळील माऊली कृपा इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर पीडित मुलीचे कुटुंब राहत होते. मंगळवारी बालिकेच्या पालकांनी तळोजा पोलिसांनी दिलेल्या तक्रारीमध्ये मंगळवार दिनांक 25 रोजी दुपारी 12:30 वाजता बालिका बेपत्ता झाल्याचे म्हटले आहे. संबंधित तक्रार नोंदवण्यासाठी 4:45 वाजले. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. ज्या इमारतीमध्ये हे कुटुंब राहतात त्याच्याजवळच त्यांचे काही नातेवाईकसुद्धा राहतात. या घटनेनंतर नवी मुंबई पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी घटनास्थळी गुरुवारी भेट दिली. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात संबंधित कुटुंबियांच्या संपर्कात मंगळवार ते बुधवारी आलेल्याची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे.